मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपले ध्येय पूर्ण होत नसेल, बऱ्याच अडचणी येत असेल तर आपण कसा विचार करतो? तर आपण खूप खचून जातो. आपल्याला वाटते आपल्याकडून नाही होणार, आपण हे करूच शकणार नाही, पुढे जाऊ शकणार नाही, आताच तर अशी अवस्था आहे तर मग कसे होईल, असे अनेक विचार आपल्या मनामध्ये येतात आणि त्यामुळे आपण ध्येयावर कायम राहत नाही, आपल्या अपेक्षेवर आपण कायम राहत नाही, आपल्या गोलवर आपण नीट थांबू शकत नाही, आपण अस्थिर होऊन जातो, आपण चलित होऊन जातो, आपण त्या ठिकाणी स्थिर राहू शकत नाही. असेच आपल्याला वाटत असेल की आपल्या ध्येयावर आपण ठाम राहू शकत नाही, पूर्ण होणार किंवा नाही याची खात्री नाही, तर एक गोष्ट जीवनामध्ये करणे खूप गरजेचे आहे. अशावेळी ती गोष्ट केल्यास आपण नक्कीच जीवनामध्ये पाहिजे ते मिळवू शकतो. मित्रांनो, असे जर अस्थिर झाल्यासारखे ध्येयावरून वाटत असेल तर आपण आपली अपेक्षा आणखी तीव्र केली पाहिजे. नक्कीच ही गोष्ट मी प्राप्त करेल असेच विचार आपण आपल्या मनात ठेवले पाहिजे. कारण मित्रांनो, योग्य वेळ आल्यानंतर कुठलीही गोष्ट हे मिळत नाही असे होत नाही. प्रत्येक गोष्टीची वेळ असते आणि त्यावेळी सर्व गोष्टी जुळून येतात आणि आपली अपेक्षा असते त्यापेक्षाही सुंदर आणि खूप चांगले किंवा जास्तीचे आपल्याला मिळते. पण आपण त्या ध्येयावर कायम राहिले पाहिजे, त्या ध्येयावर थांबले पाहिजे. जर असे आपण स्थिर राहून कायम ध्येयाच्या दिशेने मार्गक्रमण करत राहिलो तर नक्कीच आपली इच्छा, आपले ध्येय हे पूर्ण होते व आपण त्यात यशस्वीच होतो. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.